उमरखेड येथे आज औदुंबर नगरीमध्ये भूमिपूजन करण्यात आलेले आहे. या भूमिपूजन उद्घाटन सोहळ्याचं उद्घाटन नामदेव ससाणे, माजी आमदार उत्तमरावजी इंगळे, जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा होते. विविध विकास कामे आज दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आले. यामध्ये विकास कामाचे नाव श्रीकृष्ण मंदिर ते स्वामी समर्थ मंदिर ते रत्नागर फटाळे ते श्रीराम मंदिर ते बेलखेड पांदण 540 मीटरचा पुसद रोड, लक्ष्मी भोजनालय ते कवडा शबाब दर्गा ते प्रदीप राजेकर ते करोडी रोड 640 मीटर, धानकी रोड श्री सुरेश निलावर ते श्रीराम मंदिर ते खानसर ते सादिक सावकार ते फिरोज पठाण 750 मीटर, नांदेड रोड रोही एम्पोरियम ते मुनीर मेटल्स ते रफिक कुरेशी तिथे कॅमेरा ऑल कंपाऊंड 532 मीटर आणि एकूण 13 रस्त्यांचे कामाचे भूमिपूजन आमदार नामदेव ससाणे, नितीनजी भुतडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितीत बळवंत नाईक, किसनराव वानखडे, सविता पाचकोरे आणि भाजपाचे सर्व पदाधिकारी या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित होते. नारिशक्ती न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, उमरखेड.